यामध्ये तीन महत्त्वाचे टप्पे आहेत. सर्वात पहिला टप्पा म्हणजे तो असा की तुमची बांधकाम परवानगीची जी ड्रॉइंग आहे किंवा नकाशा आहे तो तयार करणे. या कामासाठी इंजिनियर किंवा आर्किटेक्टला कमीत कमी एक दिवस आणि जास्तीत जास्त तीन दिवस लागू शकतात. त्यानंतर पुढील आणि महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे असा की डेटा एंट्री. बेसिकली हे सर्व ऑनलाईन सबमिट करायचं आहे, तर त्या केसमध्ये ड्रॉइंग तयार झाल्यानंतर ती तुम्हाला त्यामध्ये डेटा एंट्रीसुद्धा करायची आहे. या डेटा एंट्रीसाठी सुद्धा एक ते तीन दिवस लागू शकतात. आणि पुढील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तो इंजिनियर किंवा आर्किटेक्ट दृष्टीने महत्त्वाचा आहे. डेटा एंट्री झालेली आहे, त्यानंतर तुमची ड्रॉइंगसुद्धा तयार झालेली आहे, पण ही ड्रॉइंग डेटा एंट्रीमध्ये फक्त तुमची इन्फॉर्मेशन किंवा माहिती अपलोड करण्यात आलेली आहे. आता मुद्दा आहे की जी ड्रॉइंग तयार केली होती बांधकाम परवानगीसाठी ती अपलोड करायची आहे, तर ती डायरेक्टली अपलोड नाही करू शकत इंजिनियर किंवा आर्किटेक्ट. त्यांना बेसिकली टी पी client या प्लगइनचा किंवा या सॉफ्टवेअरचा उपयोग करावा लागतो. त्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर, बी पी एम एस पोर्टलवर किंवा महावास्तू या वेबसाईटवर तुमची केस अपलोड होणार. तर या बी पी एम एसच्या ट्रेसिंगसाठी किंवा आपण म्हणू शकतो की जी ड्रॉइंग आहे त्याला अपलोड करण्यासाठी जर वेबसाईट प्रॉपरली वर्क करत असेल अशा केसमध्ये हे काम एका दिवसात पण होऊ शकते. पण मुळात इथेच वेळ होतो किंवा आपण म्हणू शकतो की सर्व काम झालेलं आहे, इंजिनियर आर्किटेक्टला जो त्रास होत आहे किंवा वेळ होतो हा इथेच होतो की ज्यावेळी जर वेबसाईट मेंटेनन्समध्ये असेल किंवा काही कारणास्तव जर वेबसाईट बंद असेल जे की मध्यंतरी काळामध्ये झालेली होती, तर अशा केसमध्ये हा वेळ सांगता येणार नाही. म्हणजे तसं जर बघितलं तर एक ते तीन दिवसात तुमचं ट्रेसिंगचं काम होऊन ती ड्रॉइंगसुद्धा अपलोड होते. पण जर वेबसाईट प्रॉपरली काम करत नसेल तर अशा केसमध्ये काही केसेसमध्ये महिनेसुद्धा लागू शकतात जोपर्यंत वेबसाईट प्रॉपरली काम करणार नाही. पण आपण एक कंडिशन घेऊ की वेबसाईटसुद्धा प्रॉपरली वर्क करत आहे, तर त्या केसमध्ये सुद्धा एक ते तीन दिवसामध्ये तुमची जी ड्रॉइंग आहे ती ट्रेस केल्या जाऊ शकते किंवा B P M S tracing केल्या जाते. बरं, तुमच्यापैकी जर कोणी आर्किटेक्ट किंवा इंजिनियर असतील आणि ते हा व्हिडिओ बघत असतील आणि त्यांना B P M S tracing शिकायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पुढील मुद्दा आता आपण बघा, इथे डेटा एंट्री झालेली आहे, तुमची ड्रॉइंग जी आहे ती प्रिपेअर झाली आहे, ड्रॉइंगची ट्रेसिंगसुद्धा झालेली आहे. आता आपल्याला सबमिशन करायचं आहे. ही प्रोसेस या सर्व टप्पे क्लिअर केल्यानंतर हा शेवटचा मुद्दा असतो. हे काम तसं जर बघितलं तर सबमिशनचं काम हार्डली एका तासात सुद्धा होणार. शेवटचं काम म्हणत आहो मी, ड्रॉइंग आणि हे सर्व तयार केल्यानंतर एका तासात सुद्धा होऊ शकते. पण परत इथे वेबसाईट आणि सर्व्हरचाच मुद्दा येतो ऑनलाईनमध्ये, त्यामुळे ही सुद्धा आपण जी कालावधी आहे ही एक ते तीन दिवसाची कन्सिडर करा. तर अशा प्रकारे जर एक टोटल कॅल्क्युलेशन आपण इथे केलं तर एक मी तुम्हाला सांगू शकतो की कमीत कमी चार दिवस हे बि बिल्डिंग परमिशन सादर करण्यासाठी इंजिनियर किंवा आर्किटेक्टला लागू शकतात आणि जास्तीत जास्त जर अडचणी येत असतील तर त्या केसमध्ये बारा दिवस. ठीक आहे. बघा, जर वेबसाईट प्रॉपरली काम करत नसेल किंवा तुमचे डॉक्युमेंट सादर तुम्ही केलेले नसतील अशा केसमध्ये ह्या दोन्हीही गोष्टी इंजिनियर किंवा आर्किटेक्टच्या हाती नाही आहेत, त्या केसमध्ये किती वेळ लागेल हे आपण सांगू शकत नाही. पण जर सर्व गोष्टी ओके असतील तर त्या केसमध्ये चार ते बारा दिवस लागू शकतात. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की बघा, चार दिवसाच्या आतमध्ये किंवा आपण म्हणू शकतो की कोणी इंजिनियर किंवा आर्किटेक्ट क्लेम करत असेल की मी एकाच दिवसामध्ये तुमची केस सबमिट करून देतो, तर तुम्हाला थोडंसं सावध व्हावं लागेल, कारण की असं करणे सध्याच्या टाईममध्ये शक्य नाही आहे. आणि जर असं होत असेल तर मी आधी व्हिडिओ पण दिलेले आहेत, ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार. केस सबमिट झाल्यानंतर तुमच्याकडे त्यांनी पावती देणे अपेक्षित आहे की सबमिट झाल्याची, त्यामध्ये अप्लिकेशन नंबर राहणार, तुमचा प्रपोजल कोड राहणार, तरच आपण समजायचं की खरोखर आपली केस सबमिट झालेली आहे. आणि एखादा इंजिनियर चौदा पंधरा दिवसापेक्षा जास्त कालावधी लावत आहेत आणि म्हणत आहेत की वेबसाईट काम करत नाही आहे किंवा केस सबमिट नाही होत आहे, तर तुम्ही समजून घ्या की तुम्हाला सरळ नगरपालिका किंवा महानगरपालिकेसोबत कॉन्टॅक्ट करावा लागेल किंवा इतर इंजिनियर आर्किटेक्टला भेटावं लागेल आणि खरोखर ते जी गोष्ट सांगत आहेत की वेबसाईट बंद आहे किंवा काम नाही करत आहे, तर ते खरं आहे की खोटं हे समजून घ्या. आणि जसं मी सांगितलं की पेमेंट शंभर टक्के करू नका इंजिनियर किंवा आर्किटेक्टला, फिफ्टी पर्सेंट किंवा ट्वेंटी पर्सेंट पेमेंट करा. आणि केस सबमिट झाल्यानंतर इंजिनियर आणि आर्किटेक्टला माझी विनंती आहे की केस सबमिट झाल्यानंतर जास्तीत जास्त पेमेंट घेण्याचा प्रयत्न करा, कारण की ज्याप्रमाणे इंजिनियर, काही इंजिनियर सर्व नाही, काही इंजिनियर तुम्हाला त्रास देऊ शकतात केस सबमिशनसाठी, त्याचप्रमाणे काही ओनरसुद्धा त्रास देऊ शकतात की केस सबमिट करून घेतील आणि पेमेंट करतील नाही. तर दोन्ही केसमध्ये दोघांचंही नुकसान नाही व्हावं यासाठी आपण फिफ्टी पर्सेंट इनिशियली किंवा ट्वेंटी पर्सेंट इनिशियली ॲडव्हान्स घ्या आणि केस सबमिट झाल्यानंतर मग तुम्ही एटी पर्सेंट घेऊ शकता और हंड्रेड पर्सेंटसुद्धा घेऊ शकता.